यंदा तुम्ही तिळगुळ वाटलं का आणि त्याचा काय अनुभव?
नाही, मी जे तिळगुळ वाटले ते मनापासून वाटले आणि त्याचमुळे मला फार गोड अनुभव आला. काहींना तो कडू अनुभव येत.
कोपरगाव शहरातील केबीपी विद्यालयाच्या मैदानावर आज मकर संक्रांतीच्या निमित्ताने आज पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. युवा नेते विवेक कोल्हे यांच्या संकल्पनेतून संजीवनी युवा प्रतिष्ठान आणि यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे आणि कोपरगाव नगर परिषदेच्या सौजन्याने हा पतंग महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. लहान बालगोपालांपासून तरुणांपर्यंत अगदी कोपरगाव नगर परिषदेचे भारतीय जनता पार्टी किंवा मित्र पक्षाचे जे नगरसेवक आहे ते सुद्धा या पतंगबाजीचा आनंद या ठिकाणी घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर आकाशात आज रंगीबेरंगी पतंग जे आहे तर उडताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अनेकांचे पतंग जे आहे तर उत्तुंग भरारी घेत आहे, तर अनेकांची पतंग जे आहे तर मध्येच कट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जे पतंग महोत्सवामध्ये भाग घेणारे जे सहभागी होणारे जे तरुण आहे किंवा जे लहान मुलं आहे त्यांना विविध प्रकारचे बक्षिसं या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे, बक्षीस देण्यात येत आहे. रोख स्वरूपाचे अनेक बक्षिसं या ठिकाणी देण्यात येत आहे आणि विशेषतः आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने नागरिक देखील या ठिकाणी या पतंग महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी त्याचबरोबर हे पाहण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेले आहे. आज कोपरगाव नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि अनेक नगरसेवकांनी या ठिकाणी पतंग उडवण्याचा आनंद घेतलेला आहे. आपल्यासोबत नगराध्यक्ष पराग संधान आहे, आपण त्यांच्याशी आज बातचीत करूयात. साहेब, खऱ्या अर्थानं आज जर बघितलं तर मकर संक्रांतीच्या निमित्ताने एक आगळा वेगळा उपक्रम आणि प्रथमच कोपरगावात पतंग महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे, काय सांगाल?
संजीवनी युवा प्रतिष्ठान कायमच सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांना प्रोत्साहन देत असतं, तसेच क्रीडा याला पण प्रोत्साहन देत असतं. त्याचाच एक भाग म्हणून आमचे मार्गदर्शक विवेक भैया कोल्हे यांच्या संकल्पनेतून पतंग महोत्सव साजरा करत आहे. यावर्षी चौदा जानेवारीला कोपरगाव शहरात एका बालकाची दुर्घटना होऊन पतंग उडवताना दुर्ग दुर्दैवी घटना घडली. तर प्रथमतः आम्ही सर्व युवा प्रतिष्ठानमार्फत त्याला श्रद्धांजली वाहतो आणि हा महोत्सव चालू करण्याचं कारण असं की आपली जी संस्कृती आहे ती टिकावी म्हणून हा महोत्सव चालू केलेला आहे. त्याचबरोबर आम्ही जे आव्हान केलं होतं की कुणीही नायलॉन मांजा, चायना मांजा वापरू नये, तर आम्ही हे आज इथे तेच आव्हान ठेवून नायलॉन व चायना मांजा न वापरता जो आपण घरी बनवलेला मांजा आहे तो वापरून सुद्धा कोणत्याही धार्मिक सणाचा तेवढाच आनंद घेऊ घेता येतो हे दाखवण्याकरता आणि आपल्या संस्कृतीला प्रोत्साहन देण्याकरता या वर्षी प्रथम वर्ष आहे आणि ती सुरुवात केलेली आहे आणि पुढील वर्षीपासून याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळेल असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
आपण खऱ्या अर्थानं बघितलं तर एक मकर संक्रांतीचा सण अत्यंत गोड सण आहे. आपण तिळगुळ वाटतो, तिळगुळ घ्या आणि गोड बोला, परंतु आपण एक राजकीय पक्षातून आहात, राजकारण करताना याचा काय अनुभव तुम्हाला येतो? यंदा तुम्ही तिळगुळ वाटलं का आणि त्याचा काय अनुभव?
नाही, मी जे तिळगुळ वाटले ते मनापासून वाटले आणि त्याचमुळे मला फार गोड अनुभव आला.
काहींना तो कडू अनुभव येत असतो. आता त्याचा प्रत्यय आता आपण इलेक्शनमध्ये बघितलेलाच आहे, पण मला कोपरगावच्या जनतेने भरभरून गोड गोड अनुभव दिलेला आहे आणि त्यांचे तिळगुळ माझ्यासाठी कायमच गोड राहिलेले आहे.
तुम्ही आता या मैदानावरती पतंग उडवताना पाहायला मिळालेलं आहे. एक आता निवडणुका ज्या झाल्या, तुमचं पतंग जे आहे तर उत्तुंग भरारी घेतलेला आहे, काहींचं पतंग जे आहे तर मध्येच कापलं गेलेलं आहे. परंतु खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर पतंगबाजीचा अनुभव घेताना पुढे विकासाचा पतंग देखील उत्तुंग भरारी घेईल असं वाटतं तुम्हाला?
जसं आत्ता इलेक्शनमध्ये आमचे पतंग उत्तुंग भरारी घेतली, तशी विकासाच्या बाबतीत आणि शहराच्या कामकाजाच्या आणि नियोजनाच्या बाबतीत सुद्धा तशीच उत्तुंग भरारी राहणार आहे आणि याचा प्रत्यय आपल्याला दिवसेंदिवस येत आहे. कारण आम्ही जो विश्वासनामा दिलेला होता विवेक भैयांच्या मार्गदर्शनातून, आम्ही सर्वांच्या आपल्या शहराच्या सगळ्यांच्या संकल्पनेतून त्यातील एक एक काम आम्ही पूर्ण करत चाललेलो आहे. स्वच्छता सुरू केलेली आहे, स्वच्छ पाणी देतो आहे. जे आज रविवारचा बाजार, जो कोविडमध्ये जो रविवारचा बाजार चालू झालेला होता तहसील मैदानावर, तो नीट बसवण्याचंही आज आम्ही काम केलेलं आहे आणि त्यालाही सर्व नागरिकांनी आणि तसंच शेतकऱ्यांनी आणि व्यापाऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिल्यामुळं तो सुद्धा आज सुस्थितीत बसलेला आहे. आणि ती सुरुवात करून आम्ही शहरातील इतर रस्त्यांवरची गर्दी सर्व रस्ते मोकळे करणार आहोत आणि सगळ्यांना व्यावसायिकांना चांगल्या जागा देऊन त्यांचे व्यवसाय वाढीस एक पुढचं पाऊल प्रोत्साहन देणार आहोत आणि शहरातून आम्हाला त्याचा चांगला प्रत्यय येत आहे आणि आमचं जे कार्य आहे ते असंच याच पद्धतीने उत्तुंग भरारी घेईल यात मला विश्वास आहे.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहिलं तर या केबीपी विद्यालयाच्या मैदानावरती अनेक नगराध्यक्षांसह अनेक नगरसेवक या ठिकाणी पतंगबाजीचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि नक्कीच ज्या पद्धतीने आमचं निवडणुकीमध्ये आमच्या पतंगाने अर्थात त्यांनी त्यांना जे यश प्राप्त झालेलं आहे, आमच्या पतंगाने जे उत्तुंग भरारी घेतलेली आहे, त्याच पद्धतीने विश्वासनामा आम्ही जो जाहीर केलेला आहे त्याची पूर्तता आम्ही करण्यास सुरुवात केलेली आहे.
डीजे ऑफ कर. समोरच्या बाजूला रोडवरती पतंग पकडण्यासाठी मुलं रस्त्यावर पळताना
त्यामुळे आगामी काळामध्ये विकासाचं पतंग देखील असंच उत्तुंग भरारी घेईल असा प्रकारचा विश्वास नगराध्यक्ष पराग संधान यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.
कोणी त्या ठिकाणी पळणार नाही. रोडवरती रोडवरती असलेले विद्यार्थी, या ठिकाणी police कर्मचारी देखील उपस्थित आहेत.
कॅमेरा पर्सन अनिलसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.